तर या अगोदर पवित्र पोर्टल मार्फत जी निवड व्हायची तर ती कशा पद्धतीने होत होती पहा. मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात संबंधित संस्थेकडे उमेदवाराची शिफारस केल्यानंतर उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी व पर्यायाने पुढील निवड निवड प्रक्रियेसाठी जात नाहीत. परिणामी या त्या संस्थेची पदे रिक्त राहत आहेत. काही नामांकित संस्थांच्या बाबतीत देखील असे प्रकार निदर्शनास आले आहेत. हे पण झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, एकाच दहा अशी पण संख्या होती. आता त्यामध्ये सुधारित तरतुदी सुधारित तरतूद काय केलेली आहे, तर सुधारित तरतूद यामध्ये मुलाखतीसह निवड प्रक्रियेत व्यवस्थापनांना एकास तीन या प्रमाणात उमेदवार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार उमेदवारांचे देखील त्यांनी लॉक केलेल्या प्राधान्य क्रमांकापैकी गुणवत्तेनुसार जास्तीत जास्त तीन प्राधान्य क्रमांकावर शिफारस होईल. आता हे तीन प्राधान्यक्रम ज्याला येतील त्यांना, म्हणजे जे तीन निवडले जातील एखाद्या संस्थेला, त्या तिघांनाही इतर तीन संस्था भेटणार आहेत, दुसऱ्या तीन संस्था भेटणार आहेत. म्हणजे जर पाहायला गेलं तर ही एकास एकच भरती होईल आणि जेणेकरून संस्था चालकांना सुद्धा घोडेबाजार टाळता येईल आणि घोडेबाजार यामध्ये होणार नाही, ही तर शाश्वती यामधून वाटू लागली आहे. तर यामध्ये पहा, एखाद्या संस्थेत मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात रिक्त जागाच्या प्रमाणात पर्याप्त उमेदवार उपलब्ध करून दिल्यानंतर सदर निवड प्रक्रिया संबंधित संस्थेने शिफारस यादी प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून पंचेचाळीस दिवसाच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे यामध्ये निवड दिल्यानंतर एखाद्या संस्थेने जर मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात रिक्त जागांच्या प्रमाणात पर्याप्त उमेदवार प्राप्त करून दिल्याच्या नंतर मग ती संस्थेने शिफारस यादी जी आहे त्यांना जी मिळालेली, जे त्यांना कॅन्डिडेट मिळाले ते पंचेचाळीस दिवसाच्या आत त्यांना पूर्ण करायचे. तर उपरोक्त प्रमाणे निवड प्रक्रिया राबवल्यानंतर उपलब्ध उमेदवारांमधूनच पद भरणे शक्य नसल्यास अशी रिक्त पदे त्या पदाचा गट किंवा विषय, आरक्षण व अन्य तपशिलासह पोर्टलवर सुविधा उपलब्ध झाल्यानंतर विहित केलेल्या कालावधीत नोंदवणे आवश्यक राहील. म्हणजे संस्था सुद्धा त्यामध्ये ते नोंदवणार आहेत, त्यांना ते कमी कालावधी दिला जाणार आणि त्या कालावधीमध्ये ते पद भरलं गेलं किंवा नाही तर ते तिथं नोंदवणार. अशा रिक्त पदासाठी ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिला आहे व त्या ज्यांची कोणत्याही प्रकारे नियुक्तीसाठी निवड झालेली नाही अशा उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार व विहित केलेल्या प्रमाणात पोर्टल व मार्फत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस करण्यात येईल. म्हणजे त्यांचं नंतर शिफारस झाल्याच्या नंतर संस्था ते जे कॅन्डिडेट आहेत ते मिळालेले जे कॅन्डिडेट आहेत आणि त्याच्यानंतर मुलाखतीसाठी शिफारस होईल. अशी कुणाचीही मुलाखत आणि सर्वांचीच मुलाखत ते संस्थांना घेण्याचा अधिकार राहणार नाही. निश्चितच ही खूप चांगली आणि महत्त्वाची बातमी एक सर्वसामान्य होणाऱ्या भावी शिक्षकांसाठी आहे. त्यामध्ये पहिली तरतूद काय होती, तर मुलाखतीसह निवडीच्या प्रकारात संस्थेने उमेदवाराची संस्थाकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रदीर्घ काळापर्यंत प्रलंबित ठेवण्याचे प्रकार निदर्शनास आले आहेत. म्हणजे संस्थेने सुद्धा एखाद्याची निवड केली, त्यांना पैसा कमी दिला किंवा पैसा देण्यास नकार दिला तर संस्थेने त्याची निवड केलेली नाही. त्यामुळे हे आता होता कामा नये, ही एक चांगली बाब आपल्यास निदर्शनास आणून दिलेली आहे. पहा, मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात हे नव्यानं सुधारित जो आहे तर हा मी तो हायलाईट केलेला आहे. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा, खूप महत्त्वाची माहिती यामध्ये दिलेली आहे.
तर हे पहा, नाकारण्याचे अथवा यामध्ये सांगितलेलं म्हणजे उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रलंबित ठेवण्याचे प्रकार निदर्शनास आल्यास यथास्थिती संबंधित शिक्षणाधिकारी अथवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी सदर पद दोन शैक्षणिक वर्षाकरिता वेपगत करण्याची म्हणजे त्यामध्ये ठरवणार करायचं आहे. ते संस्थेला सुद्धा त्याचे अधिकार राहणार नाही. महत्वाची पंचवीस नुसार करावयाच्या पदभरती संदर्भातील स्वीकारण्यात येणाऱ्या सर्व टप्प्यातील जाहिरातींसाठी तसेच त्यानंतर होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार करावयाच्या पदभरतीसाठी लागू राहतील. या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित तरतुदी ह्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरती करू इच्छिणाऱ्या अन्य प्रशासकीय विभागांच्या पदभरतीसाठी देखील लागू राहतील. आता हे सर्व जे काही पदभरती आहे तर त्याच्यानुसार पवित्र पोर्टलमार्फत जे जे काही पदभरती होती त्यासाठी हे सर्वांसाठी लागू राहील. आता हा एक शासन निर्णय खूप महत्त्वाचा होता, तर हा शासन निर्णय मी आपणास वाचून दाखवला. यानंतरचा शासन निर्णय मी तुम्हाला त्वरित सांगणार आहे. तो पण शासन निर्णय खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये माध्यमाची निवड कशी होणार आहे ते सांगितलेलं आहे. तर पुढचा शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही आताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि जेणेकरून तुम्हाला हा शासन निर्णय सुद्धा पाहता येईल. धन्यवाद.